मंडळी, लहानपणी गावाला गेलं की आजीच्या हातचं चिकन आणि वडे हीच मोठी मेजवानी असायची. सकाळपासून सुगंध घरभर दरवळायचा. त्या आठवणी आजही ताज्या आहेत. या वड्यांमध्ये आहे जुनं सौंदर्य, वरून कुरकुरीत आणि आतून तेवढेच मऊ. ही रेसिपी फक्त पोट भरत नाही, मनही भरून टाकते. वडे बनवण्यासाठी सर्वात आधी आपण वड्याचं पीठ भिजवून घेऊ. इथे मी वड्याची रेडीमेड भाजणीचं पीठ घेतलं, त्यात चवीनुसार मीठ आणि गव्हाचं पीठ टाकून मिक्स करून घेतलं आणि त्यात कोमटपेक्षा थोडं गरम पाणी टाकून पीठ मळून घेतलं. जास्त घट्ट पीठ मळायचं नाही, भाकरीसाठी जसं पीठ मळतो तसं मळायचं आणि पाऊण तास बाजूला ठेवून देऊ. मंडळी, रेसिपीचं सगळं प्रमाण आणि इन्ग्रेडियंट्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एका साईडला कढईत तेल गरम होत आहे, तोपर्यंत वडे थापून घेऊया. त्यासाठी पिठाचे मीडियम गोळे बनवून घेतले. दुधाची बॅग स्वच्छ धुवून पुसून त्यावर थोडं तेल लावून घेऊया आणि वडे थापून घेऊया. मध्ये मध्ये हलका पाण्याचा हात लावून व्यवस्थित वडा थापून घ्यायचा. जास्त जाड आणि जास्त बारीक वडा थापायचा नाही, मीडियम जाडीचा वडा थापायचा. आता तेल गरम झालं का ते थोडंसं पीठ टाकून बघूया. टाकलेलं पीठ पटकन वर आलं म्हणजे व्यवस्थित तेल तापलेलं आहे. आता वडा सोडूया. वडा सोडल्यावर त्यावर वरच्या बाजूने तेल उडवायचं आणि दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं. अशा प्रकारे मी सगळे वडे बनवून घेते. वाह, काय मस्त वडा फुगला आहे ना. पलटल्यावरती मस्त गोल्डन ब्राऊन कलरसुद्धा आलेला आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूने शिजलेलं पण आहे, वरून कुरकुरीत झालेला आहे आणि आतून मऊ लुसलुशीत सुद्धा झालेला असणार. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. डिटेलमध्ये रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.